पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे जम्मू आणि काश्मीरमध्ये भीतीचं वातावरण पसरले. यामुळे काश्मीरमधील पर्यटक मिळेल त्या मार्गाने माघारी फिरतायत. सोबत ज्या पर्यटकांनी काश्मीरला जायचा प्लॅन केला होता त्या पर्यटकांनी आपला प्लॅन कॅन्सल करत तिकीट रद्द केली आहेत. आता यासोबत काही दिवसांवर अमरनाथ यात्रा आली आहे, त्यामुळे या दहशतवादी हल्ल्याचा या यात्रेवर काही परिणाम होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. तर पवित्र अमरनाथ तीर्थयात्रेची नोंदणी प्रक्रिया या महिन्याच्या सुरुवातीला सुरू झाली आहे. यावर्षी ही यात्रा तीन जुलै ते नऊ ऑगस्ट दरम्यान सुरू होणार आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा अमरनाथ यात्रेवर परिणाम होईल का, त्याविषयी सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी सानिका, Mic Testing मराठीमध्ये आपलं स्वागत करते. जुलैमध्ये अमरनाथ यात्रा सुरू होणार आहे. भगवान शंकराला समर्पित असलेले जम्मू काश्मीरमधील अमरनाथ मंदिर हिंदूंसाठी सर्वात पवित्र तीर्थस्थळांपैकी एक मानलं जातं. दरवर्षी लाखोंच्या संख्येने यात्रेकरू या तीर्थस्थळाला भेट देतात. या यात्रेवर दहशतवाद्यांचे सावट असल्याने सैन्य दलाच्या कडक सुरक्षेत या यात्रेचं आयोजन केलंय. मात्र या हल्ल्यानंतर दहशतवादी हल्ल्याची भीती वाढली आहे. काश्मीरमध्ये अमरनाथ यात्रेचे दोन मार्ग आहेत, त्यापैकी एक मार्ग पहलगाम येथून जातो. अमरनाथ यात्रेची घोषणा झाल्यानंतर लगेच दहशतवादी हल्ल्याची घटना घडली आहे. त्यामुळे पर्यटक आणि भाविकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आता पाहूया जम्मू काश्मीरचे उपमुख्यमंत्री अमरनाथ यात्रेवर काय म्हणाले. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा अमरनाथ यात्रेवर कोणताही परिणाम होणार नाही. अमरनाथ यात्रा ही एक धार्मिक यात्रा आहे. येथे भाविक त्यांच्या श्रद्धेने येतात. ज्यांना अमरनाथ यात्रेसाठी यायचे आहे ते स्वतःच्या इच्छेने येतील. काश्मीरी लोक गेल्या काही वर्षांपासून या यात्रेचं नियोजन करत आहेत, यावर्षी देखील करतील. मला समजते की निष्पाप लोकांना या हल्ल्यात आपला जीव गमवावा लागलाय, परंतु आपण हे विसरू शकत नाही की घोड्याचा मालक आदिल याने पर्यटकांना वाचवताना आपला जीव गमावलाय. पहलगाममधील ही दहशतवादी घटना जरी मोठी असली तरी ती जम्मू आणि काश्मीरमधील बंधुत्वाचा पाया हलवू शकत नाही. यावर्षी अमरनाथ यात्रा नियोजित वेळेतच सुरू होईल आणि संपेल, अशी प्रतिक्रिया जम्मू काश्मीरचे उपमुख्यमंत्री सुरिंदर चौधरी यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. All Jammu hotels and lodge असोसिएशनचे अध्यक्ष इंद्रजित खजुरिया यांनी हिंदुस्तान टाइम्सला बोलताना सांगितलंय की दहशतवादी हल्ल्याचा अमरनाथ यात्रेवर परिणाम होऊ शकतो. अमरनाथ यात्रेची घोषणा झाल्यानंतर ही घटना घडली आहे. या काळात आमचा व्यवसाय होतो, परंतु हा हल्ला पर्यटन उद्योगाला धोका निर्माण करू शकतो. अशा वातावरणात यात्रेसाठी कोण येईल? एका हल्ल्यामुळे संपूर्ण तीर्थयात्रेवर परिणाम होऊ शकतो. ही परिस्थिती पूर्ववत होण्यासाठी अनेक महिने लागतील, अशी प्रतिक्रिया खजुरिया यांनी दिली आहे. आता पाहूयात अमरनाथ यात्रा कधीपासून सुरू होते. जम्मू आणि काश्मीरमध्ये अमरनाथ गुहा तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी मीटर उंचीवर आहे. ही नैसर्गिकरित्या तयार झालेली बर्फाची रचना आहे, जी हिंदू धर्मात भगवान शिवाचे प्रतीक मानले जाते. अमरनाथची ही गुहा पंधराव्या शतकात एका मुस्लिम मेंढपाळाने शोधली होती, त्यामुळे या यात्रेला अनेक भाविक येत असतात. यंदा ही यात्रा तीन जुलैपासून सुरू होणार आहे आणि नऊ ऑगस्ट रोजी संपणार आहे. या पवित्र यात्रेसाठी नोंदणी चोवीस एप्रिल पासून ऑनलाईन पद्धतीने सुरू झाली, ज्यासाठी यात्रेकरू श्री अमरनाथजी श्राईन बोर्डाच्या अधिकृत वेबसाईटवर ऑफलाईन आणि ऑनलाईन नोंदणी करू शकतात. श्री अमरनाथजी श्राईन बोर्डाच्या संपूर्ण भारतात चारशे ऐंशीहून अधिक बँक शाखा आहे, जिथे तुम्ही नोंदणी करू शकता. आता पाहूयात अमरनाथ यात्रेवर आधी कधी कधी हल्ले झाले.
साल दोन हजार मध्ये अमरनाथच्या बेस कॅम्पवर हल्ला होऊन तीसहून अधिक लोक ठार झाले आणि साठ जखमी झाले. साल दोन हजार एक मध्ये शेषनाग येथील हल्ल्यात तेरा यात्रेकरूंचा मृत्यू झाला. साल दोन हजार दोन मध्ये दहशतवाद्यांच्या हल्ल्यात अकरा भाविकांचा बळी गेला. साल दोन हजार सतरा मध्ये अमरनाथहून परतणाऱ्या भाविकांवर हल्ला करून आठ जणांचा बळी घेण्यात आलाय. आता नुकताच पहलगाम दहशतवादी हल्ला झालाय आणि अवघ्या काही दिवसांवर अमरनाथ यात्रा आली आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing मराठीला सबस्क्राईब करा.